नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर आपण या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये सध्या इयत्ता 12वीचा इतिहास बघत आहोत आणि इयत्ता 12वीचं हे दुसरं लेक्चर आहे. याआधी आपण इयत्ता 11वी आणि इयत्ता 6वीचा इतिहास कव्हर केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ लेक्चर्स बघितले नसेल तर आपल्या चॅनलवर आपण प्लेलिस्ट अपलोड केलेली आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. ती प्लेलिस्ट तुम्ही नक्की ॲक्सेस करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील तुम्ही जॉईन करा. तर चलूया वळूया आपल्या व्हिडिओकडे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत युरोपीय वसाहतवाद. आता बघूया वसाहतवाद अर्थ आणि स्वरूप. आपण जेव्हा वसाहतवाद हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त एक परकीय सत्ता आणि राज्य समोर येतं, पण प्रत्यक्षात वसाहतवाद ही केवळ राजकीय सत्ता नव्हे तर ती एक संपूर्ण शोषणाची प्रक्रिया होती. वसाहतवाद म्हणजेच काय, तर एखाद्या प्रगत आणि सामर्थ्यशाली देशाने आपल्या लष्करी, आर्थिक आणि राजकीय ताकदीच्या जोरावर दुसऱ्या प्रदेशावर ताबा मिळवणे आणि तिथे आपले राज्य प्रस्थापित करणे हाच वसाहतवाद होय. मात्र हे राज्य स्थापनामागे मुख्य उद्देश काय होता, तो म्हणजेच वसाहतींमधील मौल्यवान कच्चा माल जसं की कापूस, मसाले, खनिज संपत्ती आपल्या देशात नेणे आणि त्याच कच्च्या मालापासून तयार केलेला पक्का माल पुन्हा त्याच वसाहतींमध्ये विकून त्यांनाच बाजारपेठ म्हणून वापरणे. या सगळ्यांचा परिणाम काय झाला, तर वसाहतवादामुळे फक्त आर्थिक शोषणच झाले नाही तर स्थानिक लोकांवर मानसिक परिणामही झाले. त्यांच्यामागे स्वतःबद्दल न्यूनगंड निर्माण झाला. आपल्या संस्कृतीकडे कमीपणाने पाहण्याची भावना त्यांच्यात वाढली आणि हळूहळू मानसिक गुलामगिरी सुरू झाली. म्हणूनच वसाहतवाद हा केवळ भूभाग जिंकण्याचा इतिहास नसून तो संपूर्ण समाजाच्या विचारसरणीवर झालेल्या आघाताची कथा आहे. आता बघूया वसाहतवादाच्या उदयाची कारणे. आता प्रश्न असा पडतो की अखेरीस युरोपीय राष्ट्रांनी वसाहतवादाकडे वळण्याचे कारण काय होते, तर याची सुरुवात झाली औद्योगिक क्रांतीमुळे. युरोपमध्ये कारखाने उभे राहिले, उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं, पण इतका माल विकायचा कुठे? म्हणूनच या अतिरिक्त उत्पादनासाठी हक्कांच्या आणि कायमस्वरूपी बाजारपेठांची गरज निर्माण झाली आणि वसाहती हा त्यांचा सर्वात सोपा मार्ग ठरला. आणि दुसरे महत्त्वाचं कारण म्हणजेच कच्च्या मालाची गरज. कारखान्यांमध्ये स्वस्तात आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन करायचे असेल तर स्वस्त कच्चा माल असायला हवा आणि आशिया आणि आफ्रिकेतील देश हे कापूस, खनिजे आणि इतर संसाधनांचे मोठे केंद्र होते. त्यामुळे प्रदेशांवर ताबा मिळवणे युरोपसाठी फायदेशीर ठरले. तिसरे कारण म्हणजे अतिरिक्त भांडवल. औद्योगिक क्रांतीमुळे युरोपमध्ये एक श्रीमंत भांडवलदार वर्ग तयार झाला आणि या वर्गाला आपले भांडवल सुरक्षित ठिकाणी गुंतवायचे होते आणि वसाहतींमधील रेल्वे, बंदरे, खाणी आणि उद्योग हे त्यासाठी आदर्श ठरले. यासोबतच खनिज साठ्यांनी देखील मोठी भूमिका बजावली. आशिया आणि आफ्रिकेतील सोने, हिरे, चांदी आणि कोळशाच्या संपत्तीने युरोपियन राष्ट्रांना प्रचंड आकर्षित केले. फक्त आर्थिक कारणेच नव्हे तर भौगोलिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे होते. सिंगापूर, एडन, जिब्राल्टरसारखी मोत्यांची ठिकाणे ताब्यात घेण्यामुळेच सागरी मार्गांवर नियंत्रण ठेवणे आणि आरामारी ताकद वाढवणे शक्य झाले.
शेवटी एक अत्यंत धोकादायक पण प्रभावी कारण म्हणजेच वंशश्रेष्ठत्वाची कल्पना. युरोपीय लोक स्वतःला श्रेष्ठ समजत होते आणि आशिया आफ्रिकातील लोकांना सुसंस्कृत करणे ही आपली जबाबदारी आहे असे त्यांचे मत होते. हीच कल्पना व्हाईट मॅन्स बर्डन म्हणून ओळखली जाते आणि तिच्या आधारावर वसाहतवादाला नैतिक समर्थन दिले गेले. म्हणूनच वसाहतवादाचा उदय हा केवळ सत्ता मिळवण्यासाठीचा प्रयत्न नव्हता, तर तो आर्थिक स्वार्थ, भौगोलिक धोरण आणि मानसिक श्रेष्ठत्व त्यांच्या एकत्रित परिणामातून घडून आला होता. आता बघूया विविध खंडातील वसाहतवाद. तर सुरुवात करूया अमेरिकेपासून. तर वसाहतवादाचा प्रभाव जगाच्या अनेक खंडांवर पडला आणि त्यात अमेरिका हा एक अत्यंत महत्त्वाचा खंड होता. सर्वप्रथम आपण पाहतो स्पेनचा वसाहतवाद. स्पेनने मेक्सिको आणि पेरू या प्रदेशांवर आक्रमण करून तेथील प्राचीन आणि समृद्ध स्थानिक संस्कृतीचा, विशेषतः अस्टेक आणि इंका या साम्राज्याचा पूर्णपणे नाश केला. सोने चांदीच्या लालसेपोटी मूळ रहिवाशांची सत्ता संपवण्यात आली आणि त्यांचे सामाजिक आणि राजकीय जीवन उद्ध्वस्त झाले. यानंतर इंग्लंडने उत्तर अमेरिकेत आपले पाय रोवले. उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर इंग्लंडने एकामागून एक अशा 13 वसाहती स्थापन केल्या. या वसाहती आर्थिकदृष्ट्या इंग्लंडवर अवलंबून होत्या, पण हळूहळू तेथील लोकांमध्ये स्वातंत्र्याची जाणीव जागृत झाली आणि इंग्लंडने लादलेले जड कर, अन्यायकारक कायदे आणि प्रतिनिधित्वाशिवाय कर आकारणी यामुळे असंतोष वाढत गेला. याच असंतोषाचा स्फोट 1773मध्ये बोस्टन टी पार्टी या घटनेतून झाला, ज्यामुळे इंग्लंड आणि वसाहतींमधील संघर्ष अधिक तीव्र झाला. या संघर्षातूनच अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध उद्भवले. 4 जुलै 1776मध्ये थॉमस जेफरसन यांनी तयार केलेला स्वातंत्र्याचा जाहीरनामा संमत करण्यात आला. या जाहीरनाम्याने लोकशाही, स्वातंत्र्य आणि समतेची तत्त्वे जगासमोर मांडली. शेवटी जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या सक्षम नेतृत्वाखाली अमेरिकेने इंग्लंडविरुद्ध लढा देत स्वातंत्र्य मिळवले. अमेरिकेचे स्वातंत्र्य हे वसाहतवादाविरुद्धच्या पहिल्या यशस्वी संघर्षांपैकी एक ठरले आणि पुढील काळात जगभरातील स्वातंत्र्य चळवळींसाठी ते प्रेरणास्थान बनले. अमेरिकेनंतर वसाहतवादाचा सर्वात खोल आणि दीर्घकालीन प्रभाव आशिया खंडावर पडलेला दिसून येतो. इथे वसाहतवाद फक्त युद्धांपुरता मर्यादित नव्हता, तर तो करार, राजकारण आणि व्यापारी धोरणांच्या माध्यमातून राबवला गेला. सर्वप्रथम आपण पाहतो म्यानमार म्हणजेच तत्कालीन ब्रह्मादेश. इंग्रजांनी म्यानमारवर एकाच वेळी ताबा मिळवला नाही, तर 3 टप्प्यात युद्धे लढली, 1824, 1852 आणि 1885. या युद्धांनंतर म्यानमार पूर्णपणे इंग्रजांच्या अधिपत्याखाली गेला. सुरुवातीला तो भारताचा भाग म्हणूनच कारभारात होता, मात्र 1935मध्ये इंग्रजांनी म्यानमारला भारतापासून वेगळे केले. त्यानंतर नेपाळचा विचार केला तर येथे थेट वसाहत निर्माण न करता कराराच्या माध्यमातून भूभाग मिळवण्यात आला. 1816च्या तहानुसार इंग्रजांनी नेपाळकडून तराई, कुमाऊ आणि गढवालचा प्रदेश ताब्यात घेतला. यातून इंग्रजांची लष्करी आणि भौगोलिक सुरक्षतेची भूमिका स्पष्ट होते. सिक्कीममध्ये इंग्रजांचा हस्तक्षेप आर्थिक कारणांमुळे झाला. दार्जिलिंग परिसरातील चहाच्या मळ्यांचे संरक्षण आणि तिबेटकडे जाणाऱ्या मार्गांवर नियंत्रण ठेवण्यासाठी इंग्रजांनी सिक्कीमवर आपला प्रभाव वाढवला. याचाच परिणाम असा झाला की सिक्कीम हळूहळू इंग्रजांच्या प्रभावाखाली गेला आणि पुढे 1975मध्ये तो भारतीय संघराज्यात सामील झाला. शेवटी भूटान आणि तिबेटचा विचार केला तर येथे इंग्रजांचा उद्देश थेट सत्ता प्रस्थापित करण्याचा नव्हता. त्यांना मुख्यतः व्यापारी मार्गांवर नियंत्रण मिळवायचे होते. म्हणूनच या प्रदेशांची विविध करार करून इंग्रजांनी आपले आर्थिक आणि सामरिक हितसंबंध सुरक्षित केले. एकूणच पाहता आशियातील वसाहतवाद हा केवळ तलवारीच्या जोरावर नव्हता, तर तो युद्ध, करार, आर्थिक स्वार्थ आणि भौगोलिक धोरण यांचा एकत्रित परिणाम होता. आता आपण वसाहतवादाचा प्रभाव ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या प्रदेशांवर कसा पडला ते पाहूया. 18व्या शतकात इंग्लंडमध्ये गुन्हेगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली होती. कारागृहे भरून गेली होती आणि त्यामुळे इंग्लंडने एक वेगळाच मार्ग निवडला. ऑस्ट्रेलियाचा उपयोग दंडवसाहत म्हणून करण्यात आला आणि तेथे इंग्लंडमधील गुन्हेगारांची पहिली वसाहत स्थापन करण्यात आली. हळूहळू या दंडवसाहतींचे रूपांतर कायमस्वरूपी युरोपीय वसाहत झाले. या प्रक्रियेत मूळ स्थानिक आदिवासी समाजाला मोठ्या प्रमाणावर विस्थापन आणि अन्याय सहन करावा लागला. ही बाबही तितकीच महत्त्वाची आहे. दुसरीकडे न्यूझीलंडचा अनुभव काहीसा वेगळा होता. इथे इंग्रजांनी वसाहत स्थापन केली असली तरी कालांतराने राजकीय सुधारणा करण्यात आल्या. 1907मध्ये न्यूझीलंडला स्वयंशासित देशाचा दर्जा देण्यात आला, ज्यामुळे त्यांना अंतर्गत प्रशासनात स्वातंत्र्य मिळाले. न्यूझीलंडने लोकशाहीच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण पावले उचलली. सार्वत्रिक मताधिकार लागू करण्याचा पहिल्या देशांपैकी न्यूझीलंड एक ठरला. यासोबत कामगारांच्या हक्कांसाठी आणि कल्याणकारी योजना राबवण्यातही न्यूझीलंडने पुढाकार घेतला. म्हणूनच ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधील वसाहतवाद हा केवळ सत्तास्थापनेपुरता मर्यादित नव्हता, तर त्यातूनच वेगवेगळ्या सामाजिक आणि राजकीय घडामोडी घडून आल्या, ज्या पुढे आधुनिक राष्ट्रनिर्मितीच्या पाया ठरल्या. वसाहतवादाचा सर्वात तीव्र आणि अमानवी परिणाम आफ्रिका खंडावर दिसून येतो. सुरुवातीच्या काळात आफ्रिका युरोपीय राष्ट्रांसाठी अनोळखी खंड होता, परंतु जसजसे आफ्रिकेतील नैसर्गिक साधनांचे महत्त्व लक्षात येऊ लागले, तसतशी या खंडाकडे पाहण्याची दृष्टी पूर्णपणे बदलली. 1874मध्ये झालेली बर्लिन परिषद या आफ्रिकेच्या इतिहासातील एक निर्णायक टप्पा ठरला. या परिषदेत आफ्रिकेतील एकही स्थानिक प्रतिनिधी नसताना युरोपीय राष्ट्रांनी आफ्रिकेचा नकाशा टेबलवर ठेवून आपापसात शांततेने वाटणी करून घेतली. सीमारेषा लोक, भाषा किंवा संस्कृती न पाहता आखल्या गेल्या.
ज्यांचा गंभीर परिणाम आफ्रिकेला आजही भोगावा लागत आहे. आफ्रिकेतील वसाहतवादामागे US कालव्याची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची होती. या कालव्यामुळे युरोप आणि आशिया यांमधील सागरी अंतर मोठ्या प्रमाणावर कमी झाले. इजिप्तमध्ये घेतलेल्या प्रचंड कर्जामुळे आणि अडचणीत सापडल्यानंतर इंग्लंडने सुएझ कालव्याचे शेअर्स विकत घेतले आणि हळूहळू त्यावर वर्चस्व प्रस्थापित केले. यानंतर आफ्रिकेत वसाहतींची स्पर्धा तीव्र झाली. इंग्लंडने नायजेरिया, सुदान आणि दक्षिण आफ्रिका येथे आपली सत्ता स्थापन केली, तर फ्रान्सने अल्जेरिया, ट्युनिस आणि मोरोक्को या प्रदेशांवर ताबा मिळवला. म्हणूनच आफ्रिकेतील वसाहतवाद हा केवळ भूभाग जिंकण्यासाठीचा इतिहास नसून तो अन्यायकारक वाटणी, आर्थिक शोषण आणि राजकीय अस्थिरतेची दीर्घकालीन कहाणी आहे. वसाहतवादाचा इतिहास केवळ युद्धे आणि वसाहतींपुरता मर्यादित नाही, तर त्यामध्ये अनेक मानवी कथा, वेदना आणि संघर्ष दडलेले आहेत. या संदर्भात काही विशेष आणि महत्त्वपूर्ण उदाहरणे आपण पाहूया. ब्रह्मदेशचे शेवटचे राजा थिबा यांची कथा अत्यंत हृदयद्रावक आहे. इंग्रजांनी ब्रह्मदेश ताब्यात घेतल्यानंतर राजा थिबा यांना सत्तेवरून दूर करून कैद करण्यात आले. त्यांना त्यांच्या देशापासून हजारो किलोमीटर दूर महाराष्ट्रातील रत्नागिरी येथे नजरकैदेत ठेवण्यात आले. आजही रत्नागिरीत थिबा पॅलेस ही वास्तू वसाहतवादाचा क्रूर वास्तवाची साक्ष देताना उभी आहे. दुसरे महत्त्वाचे उदाहरण म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. स्वातंत्र्य चळवळीतील अग्रणी नेते असलेल्या टिळकांना इंग्रजांनी मंडालेच्या म्हणजेच म्यानमारमधील तुरुंगात तब्बल 6 वर्षे ठेवले. परंतु तुरुंगवास देखील त्यांची विचारशक्ती आणि देशभक्ती थांबवू शकला नाही. पाच काळात त्यांनी गीतारहस्य आणि अमूल्य ग्रंथ लिहिला. गीतारहस्य हा अमूल्य ग्रंथ लिहिला, जो भारतीय तत्त्वज्ञान आणि कर्मयोगाचा महत्त्वपूर्ण आधार ठरला. या घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, वसाहतवादाने केवळ राष्ट्रांचे स्वातंत्र्य हिरावले नाही, तर राजे, नेते आणि सामान्य लोक यांच्या जीवनावरही खोल आणि कायमस्वरूपी जखमा केल्या. तर हा होता युरोपीय वसाहतवाद. तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.